देशामध्ये आता लोकसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि मी ज्या रायगड बत्तीस रायगड लोकसभेच्या प्रभागात राहतो आहे, तर त्याचा आढावा विजय सागरच्या माध्यमातून जनतेला मिळावा यासाठी मी एक प्रयत्न करत आहे. पूर्वी हा मतदारसंघ कुलाबा मतदारसंघात गणला जात होता. त्यावेळी अकरा खासदार होऊन गेलेत आणि एकोणीस दोन हजार आठ साली याचं कुलाबा मतदारसंघ बरखास्त झाला आणि बत्तीस रायगड मतदारसंघाची निर्मिती झाली. दोन हजार नऊमध्ये अनंत गीते हे पहिल्यांदा खासदार झाले. त्याच्यानंतर दोन हजार चौदाला पुन्हा अनंत गीते आणि तटकरे यांची लढत झाली आणि त्यामध्ये दो साधारण दोन हजारच्या फरकाने अनंत गीते निवडून आले. एकोणीसमध्ये पुन्हा अनंत गीते आणि सुनील तटकरे यांची लढत झाली. त्या लढतीमध्ये जवळजवळ तीस हजाराच्या वर फरकाने खासदार म्हणून सुनील तटकरे निवडून आले. आणि आत्ता पुन्हा ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये त अनंत गीते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उमेदवारी करत आहेत आणि सुनील तटकरे राष्ट्रवादीच्या माध्यमातून आघाडीच्या माध्यमातून लढत आहेत आणि त्यांची पुन्हा लढत होणार आहे. आणि या लढतीचा एकशे एक्क्याण्णव पेण विधानसभा मतदारसंघातील घेतलेला हा आढावा आहे. लोकसभेची निवडणूक आता लागलेली आहे, तर काय सांगाल?
मी एवढंच सांगू शकतो की जनसामान्यांचे प्रश्न हे त्या त्या वेळेला फक्त काही रस्ते, समाज मंदिरं बांधली म्हणजे डेव्हलपमेंट झाली असा भाग नसतो. बऱ्याचशा वेळेला साहेब प्रसंग पडले जातात. म्हणजे अगदी कोविड काळासारखा लोकांनी नेत्यांना नेता म्हणायचा आणि नेत्यांनी त्यावेळेला पळून घरी बसायचं. जेव्हा जीवावर लोकांच्या बेतली होती तेव्हा आपल्या जीवाची पर्वा न करता जी लोकं रस्त्यावर उतरून इतरांना मदत केली होती त्याचा विचार खऱ्या अर्थाने चांगल्या पद्धतीने व्हायला हवा. दुसरी गोष्ट म्हणजे साहेब, ही सगळी माणसं म्हणजे असं कोणीच राजकारणी नसेल जो म्हणत नाही म्हणणार नाही की मी विकास केला नाही. जो तो ज्याची ज्याची बाजू मांडेलच. मी एक राजकीय पक्षाचा कार्यकर्तासुद्धा आहे, पण त्याच्यापेक्षा साहेब मी इथला एक मतदार म्हणून आहे. मी भावनिक किंवा इतर कुश कुठल्याही गोष्टीला साथ देण्यापेक्षा मी वस्तुस्थितीची जाण असणारा माणूस आहे. ज्या लोकांनी मी ज्याचं नेतृत्व करतं त्या लोकांपर्यंत जर का रस्ते जाऊ शकतात, मी ज्यांचं नेतृत्व करतं त्यांच्यापर्यंत जर का पाणी पोचू शकतं, मी ज्यांचं नेतृत्व करू शकतं त्यांच्यासाठी हॉस्पिटलायझेशनसाठीची मदत जर का चांगल्या पद्धतीने एखादी व्यक्ती करू शकते, तर माझं म्हण म्हणणं एवढंच आहे की आपली सत्सद विवेकबुद्धी राखून ठेवून आपण आपलं मत हे खरोखर काम करणाऱ्या माणसाला द्यावं, अशी आमची याबाबतची भावना आहे.
मी याबाबत सांगताना एकच गोष्ट महत्त्वाची सांगेन की ज्यावेळेला लोकसभेचा खासदार निवडून जातो त्यावेळेला खासदारांनी एखाद्या विभागामधून चांगल्या प्रकारे मतदान घेतलेला असतो, सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत आश्वासनं दिलेली असतात, परंतु खासदार या ठिकाणी कुठलेच टोकवायला सुद्धा येत नाहीत. तर त्या खासदारांना एक नक्कीच जाणीव झाली पाहिजे का जनतेपर्यंत त्यांनी संपर्क साधला पाहिजे. पुन्हा एकदा निवडून गेल्यानंतर दिल्लीपर्यंत जनतेची कामं जी आहेत ती पोचली पाहिजेत. या दृष्टिकोनाने प्रत्येक खासदाराने काम केलं पाहिजे.
मधल्या काळात राजकीय घडामोड झाली महाराष्ट्र याच्यामध्ये, शिंदे गट निर्माण झाला, त्याच्यानंतर शरद पवार गट, अजित पवार गट असे झाले, तर काय सांगाल त्याबाबत?
साहेब काय, राजकारणाची सगळीकडचीच अवस्था तशी झालेली आहे. म्हणजे जन्मजात आम्ही सुद्धा शेतकरी कामगार पक्षात जन्माला आलेली माणसं, पण राजकीय काही गोष्टींचा निर्णय नेते मंडळींनी घेतला आणि शेवटी पेण हे मध्यावरचं ठिकाण होतं आणि मध्यावरचं ठिकाणाला जी डेव्हलपमेंटची गरज खऱ्या अर्थाने असते ती सत्तेशिवाय करता येत नाही. कदाचित नेत्यांनी निर्णय घेतल्याच्या नंतर, पण आता आम्ही वर्ष सव्वा वर्षाच्या कालावधीमध्ये बघितलं साहेब, आणि खरं सांगतो की मी मी आदिवासी बहुल भागातल्या माणसांमध्ये नेतृत्व करणारा माणूस आहे. मला माझ्या भागातल्या बहुतेक गावांमध्ये साहेब मी आता म्हणजे दीडशे दीडशे दोनशे दोनशे लोकवस्तीची गाव आहेत साहेब, पण पन्नास पन्नास लाख रुपयाचे रस्ते रवींद्र चव्हाण साहेबांच्या मार्फत दिले गेले आणि आत्ता डांबरीकरणाने तुम्ही आत्ता गेलात तर त्यांच्या गावापर्यंत तुम्ही पोचू शकाल. पूर्वी काय होतं, हे ह्याच गोष्टीला आम्हाला पाच लाख, सात लाख, आठ लाख आणि दोन दोन तीन तीन चार चार किलोमीटरचे रस्ते साहेब व्हायचे नाहीत. पण सत्तेच्या मार्गाने आता ज्या पद्धतीने रस्ते आणि पाण्याच्या योजना ज्या पद्धतीने दिले गेलेल्या आहेत, तर सर्वसामान्यांना म्हणजे रस्ते पाणी ह्या खऱ्या गोष्टी फार पूर्वीच्या होत्या, पण आत्तासुद्धा जर का त्याच्यामागं धावपळ करावी लागत असेल आणि काही लोकं जर का त्यामार्फत काम करत असतील तर आत्ता सर्वसामान्य लोकांनी सुद्धा फार कट्टरता वगैरे ठेवण्यापेक्षा जी लोकं तुमच्याकडे सर्रासपणे जी लोकं तुमचं काम करू शकतात याची खात्री आहे, त्या काम करणाऱ्या माणसाला आपण निवडून दिलं पाहिजे.
खासदारांकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
गीते हे दोन वेळा खासदार झाले माझ्या माहितीप्रमाणे आणि साहेब एकदा खासदार झाले. पण ज्या दोन वेळाच्या खासदारकीमध्ये गीते साहेबांनी आपल्याला काय दिले काय नाही दिले हे आपल्याला बऱ्याचशा लोकांना माहिती आहे. आणि तिकडे तटकरे साहेबांनी अहोरात्री लोकांची कामं केली. आज रात्री दोन वाजता पण त्यांच्या घरात कोणाला पण फोन केला, साहेबांना करा, ताईंना करा, त्यांच्या मुलांना, अनिकेत भाईंना करा, ते तत्पर हजर होतात. का गीते साहेबांचा हा मतदारसंघ नव्हता? जेव्हा दोन वेळा जिंकून आले गीते साहेब, हे कोणाच्या जीवावर जिंकून आले? या लोकांच्या जीवावर जिंकून आलेले आहेत, रायगडकरांच्या जीवावर जिंकून आलेले आहेत. आज एवढी आपदा आली, कोविड आला, कोविड नंतर चक्रीवादळ आले, चक्रीवादळ नंतर ज जमीन धसल्या महाडमध्ये, पेणमध्ये, तिकडं पण कुठे गीते साहेब चेहरा दिसलाच नाही का? हा त्यांचा मतदारसंघ नाही. आणि मतं मागायला तर हे पहिले पुढे येतात की आमच्या गीते साहेबांना मत द्या, गीते साहेबांना मत द्या. मग दोन वेळा तुम्हाला मतं दिलीत ना लोकांनी, पेणवाल्यांनी, रायगडवाल्यांनी पण मतं दिलीत तुम्हाला. मग ते तिकडं तुम्हाला जे आपदा घडली लोकांवरती ती तुमची काळजी नव्हती की त्यांची काळजी घ्यावी आपण जाऊन. पण हे माझ्या तर मला जे कळलं, मला जे आजपर्यंत दिसलं ते गीते साहेब मला आजपर्यंत मी कधी भेटलो पण नाही, मला कुठे दिसले पण नाहीत. पण याच्या व्यतिरिक्त जर तटकरे साहेबांबद्दल मी सांगू किंवा त्यांच्या कुटुंबाबद्दल सांगू तर जेव्हा पण कुठे अडचण अडीअडचणी आल्या त्यांच्या त्यांच्या परिवारातनं साहेब म्हणा, ताई म्हणा, भाई म्हणा, कोण ना कोण तिकडं हजर असायचाच. चक्रीवादळ आला, सकाळी सहा वाजता साहेबांची गाडी हमरापूरला होती. लोकांचे लोकांबद्दल विचारपूस केली, लोकांचे पंचनामे करून घेतले, प्रणालीला तिकडे बोलवली, शासकीय प्रणालीला पण आवाहन केला की तुम्ही यांची कामं करून द्या. महाडमध्ये जेव्हा जमीन धसली, लोकांच्या घरी चार पाच रात्र तिकडंच थांबून लोकांच्या घरात चिखल टकत साहेबांनी काढला. हे म्हणतात नेते. आणि लोकांना काय पाहिजे? नेते हे त्यांचे कामं करायला आहेत. नेते फक्त त्यांच्यासाठी त्यांची कामं करायला नाही, पण लोकांची जनतेची सेवा करण्यासाठी आहेत. आणि माझं प्रामाणिक मत आहे की जो नेता लोकांमध्ये वावरतो तोच नेता खरा. जो लोक लोकांमध्ये वावरतच नाही त्याला आपण नेता म्हणूच शकत नाही. आणि हे माझं वैयक्तिक मत आहे की आता आपण ठरवायचं आहे, पेणकरांनी रायगडकरांनी ठरवायचं आहे की या आमदारकी या खासदारकीला आपण कोणाला मत द्यायचं आहे, गीतेंना की तटकरेंना. राजकारण नावच नावच स्वतः सांगतो, राजकारण, राज करण्याचा कारण. जर कुठल्या बदल घडून जर काय चांगलं घडत असेल किंवा लोकांचा त्याच्यातनं काहीतरी लोकांसाठी चांगलं घडत असेल तर नेत्यांनी जे काय केलं ते आपण चांगलं म्हणतो. आता जे काय मागच्या ह्याच्यात घडलं हे कशासाठी घडलं, काय घडलं हे सगळ्या लोकांना माहिती आहे, पण त्याच्यातनं काहीतरी चांगलं निष्पन्न होईल त्यामुळे ही लोकं जी आज शिवसेना दोन भागात विखुरली गेली, राष्ट्रवादी दोन भागात विखुरली गेली, पण हे काहीतरी चांगल्यासाठीच घडलं असेल, हे असं माझं वैयक्तिक मत आहे.
आम्ही हा घेतलेला निपक्षपाती आढावा तुम्हाला आवडेल हा विश्वास आहे आणि यापुढेही आम्ही विविध उपक्रम आपल्यासमोर आणणार आहोत, त्याचे स्वागत आपण कराल हा विश्वास आहे. धन्यवाद.